कारण खूप वेळा काय होतं, बारा की एक वाजेपर्यंत त्यांना जागावं लागतं. त्यानंतर आपण सकाळी सात वाजता फोन केला तर ते छान नाही. एस एम एस टाकल्यानंतर मला वाटतं तिसऱ्या मिनिटाला त्यांनी सांगितलं की मी येते. म्हणजे हरवणारी माणसं, आपल्या भाषेत बोलायचं जातीवंत माणसं, विषयातली जात म्हणून नसते, जातीवंत माणसं म्हणजे कर्तृत्ववान माणसं हे कधीच थांबत नसतात. तर लगेच दुसऱ्या मिनिटाला सांगितलं की मी येते. मग रात्री सरांशी ताईंशी बोलणं झालं होतं, अमोल भैयाशी सकाळी बोललो. आपण सगळे अगदी वेळेवर आलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
एक एक गोष्ट राहिलेली सांगा, ड्रायव्हर झाल्यावर रस्त्यावर गाडी उभी करू नका. आम्ही लगेच फाईन मारतो.
बरोबर आहे. हां. आणि सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. ताईंनी सांगितलं की बाबा रे, ड्रायव्हिंगच्या सगळ्या नियमांचं पालन करा, आपल्याला छान झोप लागेल. आपण डॅश गाडी चालवली, डॅश केलं, इकडे केलं, तिकडे केलं, अशा गोष्टी केल्या तर आपली झोप उडते, समोरच्या माणसाला हाताने त्रास होतो. तर त्या गोष्टी कधीच होऊ नयेत. जाता जाता एक सेकंदाची फक्त एक माहिती सांगतो. माझा मुलगा आज आला नाही इकडे, त्याला यायचं होतं, तर तो सोळा अठरा वर्षाचा होता, तो एवढा उंच आहे माझ्यापेक्षा, आपल्या उमरग्यात त्याच्या इतकं उंच कुणीच नाही. तर त्या त्यांनी एक गाडी चालवत होता आणि त्यांनी एका त्या गाडीवाल्याने काय केलं, एका म्हाताऱ्याला धडक दिली. नॉर्मली त्याला पडलं, पडल्यानंतर आता ते सांगत होतं की थांबा, क्षमा मागा, कदाचित तुम्ही बाहेर जा. तर ते माणूस पडले, त्यांनी बैठलं आणि गाडी घेऊन गेली. तसंच ह्यांनी पाहिलं, त्याच्या पाठलाग केला तुरुरीपर्यंत आणि तुरुरीपर्यंत पुढे गेला, गाडी वळवली, गाडी रस्त्यावर लावली आणि दगड घेऊन उभा राहिला. मग तो थांबला, त्याची गाडी परत आणली, पोलीस स्टेशनमध्ये केस नोंद केली आणि त्याच्यानंतर अमोल भैयांनी दोन तीन मित्रांनी त्याची बातमी छापून आणली. अशी वेळ आपल्यावर येऊ देऊ नका. आपल्या कुटुंबावरती जेवढं प्रेम करतो तेवढं रस्त्यावर जाणाऱ्या माणसावरती प्रेम करा. आणि माझं तरी अनालिसिस आहे ताई, गेली पंधरा एक वर्षामध्ये खूप ड्रायव्हर, विशेषतः एस ट्रक ड्रायव्हर, एस टीचा तर काही विषय नाही, खूप संयमाने गाड्या चालवतात. आता पुणे मुंबईकडे सारखं येतो जातो तेव्हा रिस्पेक्ट करतात. पूर्वी काय करायचं, कोणी जर आला ना तर ते ट्रक ड्रायव्हर भलते विचित्र होते, असं कट मारणार समोरच्याला, म्हणजे मजा करणार त्याची, जीव जाणार आपला. तर असा होऊ नये आपल्या आयुष्यामध्ये, याच्यासाठी शुभेच्छा देतो. कुलकर्णी सर, उद्यापासून आपल्याला सुरू करता येईल का? काही दिवसाचा कालावधी घ्यावा लागेल?
नाही, पाच पाच तारखेपर्यंत, चार तारखेपर्यंत मला यांचे ॲडमिशन करून घ्यावं लागेल.
पाच तारखेपासून. हां, पाच तारखेला सकाळी साडेनऊ वाजल्यापासून हे सेंटर सुरू होईल, पुढे अठ्ठावीस दिवस आणि त्याच्यानंतर महिना दीड महिन्यामध्ये
ॲडमिशन येताना पॅन कार्ड, आधार
हम्म. पुढे महिन्या दीड महिन्यानंतर आर टी ओची जी काय प्रक्रिया आहे त्याप्रमाणे तुम्हाला लायसन मिळेल, मिळून मिळून जाईल. अजून एक सूचना म्हणजे तुम्हाला जर ती बारा चौदा सोळा ट्रक टायराची ट्रक चालवायची असेल तर सहा हजारापेक्षा पुढची जे काय हजार दीड हजार रक्कम लागेल ती सरांसोबत बोलून घ्या आणि त्याचं अप्लिकेशन तुम्ही परस्पर करू शकता. Samaj Vikas Sanstha प्रत्येक कॅन्डिडेटला सहा हजार रुपये देणार आहे. हां, आणि त्या सहा हजाराच्या माध्यमातून सर ह्यांना शिकवणार आहेत. तर त्याच्यामुळे यांचं जे लायसन मिळणार आहे ते फक्त एक हजार रुपयामध्ये प्रशिक्षण विथ लायसन मिळणार आहे. आणि त्याच्यासाठी आमचा त्यांच्यासोबत करार केला, जेव्हा हे लायसन मिळवतील, ड्रायव्हिंग करतील, पहिली पगार घेतील, त्याच्यानंतर त्यांनी आमच्या अनाथ बालगृहामध्ये एक डझन केळी आणून द्यायची. हां, हा करार तुमच्यासोबत आहे. मी सांगितलं तरी तुम्ही आणणार नाही ह्याचाही मला विश्वास आहे. पण शंभर पैकी एक जण एक डझन केळी आणून दिली ना तर शंभरचे धन्यवाद. कारण माणूस जातीवर आमचा विश्वास आहे. जेव्हा मी एक लाख रुपये एखाद्या व्यक्तीला मदत करायचो तेव्हा त्याच्याकडून मी दहा रुपये घ्यायचो. एक अनुभव असा होता, आम्ही गरीब मुलींच्या लग्नासाठी भांडी बासनं देत होतो पूर्वी, आता थोडं पैसे नसल्यामुळे देत नाही. तर भांडी बासनं देत असताना तुरुरीतली एक केस आहे, तर सगळ्याला सांगितलं आता किती मिळाली भांडी, सर मिळाली, छान झालं. किती हजाराची असतील, असतील पस्तीस चाळीस हजाराची, छान झालं. मग आता ह्या डोनेशन बॉक्समध्ये एक रुपया टाका. एक रुपया टाकला की माणसाने काय करावं, टाका म्हणल्यावर दहा रुपये टाकले पाहिजे की नाही. मग एक पोरगा आईला म्हणते, आई शंभर रुपये टाकू का, राहू दे दहा रुपये टाक. आता हे माझ्या कानाने ऐकलं त्याचं दुःख वाटलं, कान नसते तर बरं झालं असतं. असे समाजामध्ये आहेत दिवस. कधीही उपकार कुणी केले तर परतफेड शब्दाची तरी नक्की करा, काय द्यायची गरज नाही. आणि उदात्त भावना असेल तर आपण काही देऊ शकतो माणसाला. आता मी उमरग्यामध्ये जुनी कपडे मागतो, उमरग्यामध्ये जुनी कपडे मागतो, जुने बूट मागतो आणि उचलतो आणि त्या गटोने घेऊन त्या पालावरती देतो. माझा, माझ्या बायकोचा, लेकरबाळांचा सगळा वाढदिवस आमचा पालावर असतो. भारत माता की म्हणल्यानंतर जय म्हणत नाही ती पोरं, त्यांना जयच माहित नाही. आणखीन आम्हाला त्या पालापर्यंत पोहोचायचं आहे. तर अशा शेवटच्या माणसांसाठी मदत करावी, मोठं मन ठेवावं आणि जगासाठी राहावं. आपल्या पाठीमागे काहीच गरज नाही. जसं त्यांनी मागं सांगितलं की मी कुटुंबासाठी थोडा वेळ दिला, पण त्याच्या पूर्वीची जी पुण्य आहे ना ती बारा चौदा वर्षाची आहे. उठलं की बाहेर निघायचं, बचत गट ह्याव त्या, हिला मारलं तिला मारलं, ह्याला समजून सांग त्याला समजून सांग. बारा चौदा वर्ष ह्या काम करत असताना मागे जेव्हा पाहिलं तेव्हा यांची मुलगी अमेरिकेमध्ये जागतिक लेवलवरचं महिला स्त्री पुरुष समानतेचं तत्वज्ञान मांडते ती पोरगी. जोरात टाळ्या वाजवा.
तिन्ही चारी लेकरं क्लास वनच्या पदाची पगार घेतात दीड दीड दोन दोन लाख रुपये. मुलगी अमेरिकेत भाषण करते, तिथून जगाला सांगते स्त्री पुरुष समानतेची भाषा, कायदे सांगते. एवढी हुशार लेकरं आहेत. जाता जाता आपल्याबद्दल खूप नाही सांगावं, पण माझा मुलगा आणि मुलगी काय शिकले मलाही कळलं नाही आजपर्यंत. मुलगी प्रोफेसर आहे, ही दोघं इंडिया कंपनीमध्ये इथून मास्टर डिझायनर आहेत. माझा जावाई पॅरिसमध्ये विमान तयार करायचं कसं, त्याला कुठलं बटन कुठलं लावायचं हे इथून सांगतो. आणि मुलगा बँक चालवतो, स्वतःची बँक बँक आहे. त्या सगळं आम्ही सगळं एकत्र काम करत असतो. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी काम करू, आपल्यासाठी करण्याची काहीच गरज नाही, समाज करत असतो, तेव्हा दुसऱ्यांसाठी थोडं काम करा आणि कमवायला लागलं की एक डझन केळी घेऊन आपला करा एवढाच.